नमस्कार सर, माझं नाव हरीश कांबळे. हे आंबेकॉन कंपनीचं होम ऑइल मेकर मशीन आहे सहाशे वॅटचं. आपण जेवढ्या तेल बिया ओळखतो तेवढ्या तेल काढलं जातं. वरती शेंगदाणे टाकायचे, असे एक किलो शेंगदाणे भरून टाकले त्याला चारशे ते पाचशे ग्रॅम तेल तयार होतं. दहा ते बारा मिनिटं वेळ लागतो. आता या चम्मच मध्ये तेल यायले बघा, पुढे त्याचा फायबर होतो शेंगदाण्याचा.
किंमत काय त्याची?
हे अठ्ठावीस हजार पाचशे किंमत आहे, डिस्काउंट करून चोवीस हजार पाचशे. रेग्युलर मशीनला वॉरंटी एक वर्ष असते. प्रदर्शनामध्ये बुकिंग केलं तर दोन वर्ष वॉरंटी भेटते, चार वर्ष घरपोच सेवा फ्री भेटते. Home delivery free, home service free आहे सर. महाराष्ट्रामध्ये कुठे पण वापरा तुम्ही मशीन. हा निघणारा फायबर आपण भाजी, चटणीत, गिरवीत, लाडू, चिक्कीत जिथं शेंगदाण्याचा कूट म्हणून वापर करतो ना तिथं वापर करतात ते सर. ऑइल फ्री फायबर आहे. हे निघालेलं शेंगदाण्याचं तेल आहे बघा, शेंगदाण्याचं. याला आटाची की सारखं कुठली चाळणी बदलायची गरज नाही, कुठली शिटिंग करायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. ज्या बियांचं तेल काढायचं डायरेक्ट बिया घ्यायच्या, वरती टाकायच्या. आता तेल टाकायला बघा, ताबडतोब मिनिटामध्ये चम्मच मध्ये तेल यायला चालू होतं.
करावं लागेल का त्याला?
सेट करायची काहीच गरज नाही सर.
कोणत्या याच्यात सर?
जेवढे आपण तेल बिया ओळखतो तेवढे एकाच याच्यावरती होतात.
काय किंमत?
हे अठ्ठावीस हजार पाचशे किंमत आहे, डिस्काउंट करून चोवीस हजार पाचशे. आणि क्लिनिंगला पण हे जे घरात आपण भांडे वॉश करतो तसं वॉश करायचा. हा पार्ट हा स्टेनलेस स्टील मध्ये थ्री झिरो फोर मध्ये रोजची रोज पाच तास वापर केला तर पंधरा ते वीस वर्ष ह्या रॉडची लाईफ आहे.
एवढा नाही वापरणार.